हॅलो.
हा, तर आम्ही संगमनेरकर चॅनलमध्ये तुम्हाला एक शेतकरी म्हणून प्रतिक्रिया द्यायची होती. तर मग कृषी मंत्री जे आहे आपले माणिकराव कोकाटे यांनी नेहमी शेतकऱ्यांवरती चेष्टा केली.
हो.
तर त्यांचं पहिलं वक्तव्य होतं की शेतकरी बांधव भिकारी आहेत, म्हणजे आम्ही भिकाऱ्यांना सुद्धा 1 रुपया देत नाही, परंतु शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देतो. तर त्यावरती एक शेतकरी म्हणून तुमचं काय मत आहे?
ते बोलले हे चुकीचं बोलले बरं का. त्यांना हे बोलताना थोडंफार हे धरायला लागत होतं. त्यांनी एक रुपयात पीक विमा द्या म्हणजे हे त्यांनी स्कीम आणली होती ना. पहिले लोक पीक विमे भरीतच होते ना, पण त्यांच्या सरकारनेच आणली ना ती स्कीम, म्हणून लोकांनी एक रुपयात पीक विमे चालू केले भरण्यासाठी.
हो.
परंतु त्यांनी असं बोलणं हे चुकीचं आहे. आणि ते एक शब्द असं बोलले का बुवा शेतकरी कर्जमाफी केली जाते, त्याच्यातून तुम्हाला ते पैसे घ्या आणि तुम्ही मुलांचे लग्न वगैरे करत्या. तर पीक विम्यामध्ये लग्न होत नाही. पीक विमे काही एवढे नाही ती येत्या 10,000 कोणाला, कोणाला 5,000, कोणाला 7,000, याच्यात लग्न होत आहे का? यांच्यावानी लग्न नाही ना आपण पण करू शकत एवढे हायफाय.
हा, आणि आता तुम्ही पाहिलं असेल की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहे, त्यांच्या मुलाचा आता 2 दिवसापूर्वी फक्त साखरपुडा झालेला आहे. पण तो साखरपुडा एवढा भव्य दिव्य झाला, म्हणजे त्या साखरपुड्याला एवढा खर्च आला. आणि मग कृषी मंत्री म्हणतात की तुम्ही तुमच्या मुलांचे लग्न करतात, साखरपुडे करतात, मग आपले मुलं आणि शेतकऱ्यांचे काय कार्टे समजतात काही शेतकरी कृषी मंत्री?
मग हे असंच राहतं. हे त्यांचे मुलं म्हणजे भरपूर ये बुवा, आणि हे गरिबांचे मुलं म्हणजे त्यांना त्याची काही किंमतच नाही. ते शेतकऱ्यांचे मुलं म्हणा कोणचे असो, ते स्वतःच्या मुलाचं हेच करणार, गरिबाच्या मुलांचं कसं येऊ?
तेच तर. आणि आता नवीनच एक वक्तव्य त्यांनी केलेलं आहे काल किंवा आज, की शेतकरी बांधव म्हणजे कांद्याला थोडा एखाद्या शेतकऱ्याला जर 5-10 हजार रुपये कांद्याला भाव भेटला तर सगळे शेतकरी कांदा पीक घेतात आणि त्यामुळे कांद्याचे भाव उतरले. यावरती तुम्हाला एक शेतकरी म्हणून काय वाटतं?
नाही नाही, ते बोलले ना एक शेतकरी 5,000 रुपये झाले म्हणजे कांदे करतात. मग सरकारचं सुद्धा काम आहे ना, जरी भरपूर कांदा झाला तर तो तुम्ही निर्यात करा ना बाहेर. तुम्ही जिथं ज्या देशामध्ये कांद्याची गरज आहे तिथं पाठवा ना. आपण कृषी मंत्री आहे ना, मग आपल्याला एवढा अधिकार आहे ना, शेतकऱ्याचा जो माल आहे तो बाहेर विकला गेला पाहिजे, शेतकऱ्याचे पैसे झाले पाहिजे. हे चुकीचं आहे भाऊ. एक शेतकऱ्यांनी केलं म्हणजे सगळे शेतकरी ते करतात. जरी सगळे शेतकरी ते काम करीत कांदा लावित असले तर त्यांनी काय करायला पाहिजे, दुसऱ्या देशामध्ये जिथं कांद्याची टंचाई आहे तिथं काहीतरी करार करणे, आम्ही तुम्हाला एवढा कांदा देऊ का काय देऊ, हे केलं म्हणजे शेतकऱ्याचे सुद्धा पैसे होतील ना. ज्या वेळेस कांद्याचे भाव वाढत्या, आपल्याकडल्या शेतकऱ्यांचा कांदा असतो त्यावेळेस भाव वाढते, त्यावेळेस यांनी कांदे बाहेरून निर्यात आयात करते ना. या आयात करण्यापेक्षा जर आपले स्टॉक जर सरकारने काही माल भरून ठेवला, शेतकऱ्यांकडून माल घेतला काही भरून ठेवला, तर तो सुद्धा त्यांना हे करता येईल ना.
हा
पण ते करतील नाही, ते उलटे लोकांना उत्तर देतात का बा तुम्ही एक शेतकऱ्याने हे पीक केलं तर सगळे तेच करतात.
हा,
हे चुकीचं आहे.
म्हणजे कृषी मंत्र्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं शेतकरी बांधवांना, असं तुमचं मत आहे.
हो ते
परंतु कृषी मंत्री मार्गदर्शन म्हणजे शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करत नाही, कुठला सल्ला देत नाही, याच्या विरुद्ध ते फक्त शेतकऱ्यांची टिंगल करतात, चेष्टा करतात, असं तुम्हाला वाटतं का?
हो, बरोबर आहे ना. टिंगलच म्हणावं लागेल ना याला. त्यांनी व्यवस्थित नियोजन केलं तर फार कितीही कांदा झाला तर ते बाहेर दुसऱ्या देशात सुद्धा पाठवू शकत्या.
हो.
गव्हर्नमेंट सुद्धा आपलं सरकारने कांद्याच्या काही चाळी भरून ठेवल्या, उद्या कमी पडल्या तर ते फायदाच होईल ना. शेतकऱ्यांचा पैसा होईल आणि देशाचंही भांडवल वाढवून ना.
हो. शेतकरी आपल्याला आता सध्या आपल्याला भाजप सरकारने जे कृषी मंत्री दिलेले, तर ते कृषी मंत्री पदाचे लायकीचे आहेत की नाही, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ते कृषी मंत्री म्हणून ते काही काम व्यवस्थित करताना दिसतच नाही आम्हाला पण.
कृषी मंत्री झाल्यापासून त्यांनी शेतकऱ्यांसाठी काही केलं का?
नाही, त्यांनी काहीच अजूनपर्यंत तरी काय नाही. ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल पण ते बोलतात काय ते मला नाही माहिती बुवा. मग यांना माहीत तरी काय?
हा, त्यांचं असं स्टेटमेंट आहे की शेतकरी कर्जमाफी माझ्या हक्कात नाही किंवा माझ्या हातात नाही आहे, तर ती वरच्या म्हणजे जे वरचं मंत्रिमंडळ आहे त्यांच्या हातात आहे. मग कृषी मंत्र्यांचं नेमकी काम कोणतं असतं?
ते ते दुसऱ्यावर लोटून जातात. त्यांनी जर क्विक ऍक्शन घेतली तर ते काहीही करू शकतात. त्यांना शेतकऱ्यांचा नेता म्हणून आज पद मिळालेलं आहे.
हो, म्हणजे कृषी मंत्र्यांनी जर ठरवलं तर ते आपले शेतकऱ्यांचे प्रश्न विधानसभेत मांडू शकता, वर मंत्रिमंडळामध्ये म्हणजे दिल्लीतल्या सरकारला सुद्धा ते सांगू शकता की महाराष्ट्रातला शेतकरी बांधव सध्या खूप अडचणीत आहे, त्यांची मदत ही आपल्याला करावीच लागेल. आणि असं जर त्यांनी केलं म्हणजे शेतकऱ्यांच्या हिताचे जर निर्णय घेतले तर आपला शेतकरी बांधव माणिकराव कोकाटे साहेबांना डोक्यावरती घेतल्याशिवाय तर अजिबात राहणार नाही. परंतु तो मात्र शेतकऱ्यांची चेष्टाच करतोय. तर शेतकरी बांधवांनो, म्हणजे तुम्ही आमच्या चॅनलवरती आला, तुमचे मत व्यक्त केलं, त्याबद्दल खूप खूप आभार.